तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. स्वतः मी shyam shelavale. आज आलो इकडे आम्ही बोरीच्या वाडीला शर्तीना. अचानक ऊन वगैरे झालं आहे, मस्त नियोजन आलं आहे घडून आणि दाखवतो कोणकोणते बैल आले ती, चला दाखवतो. तर मित्रांनो, दसऱ्याच्या निमित्त चांगलं असं भव्य दिव्य असं बिंजोडचं मैदान बोरीच्या वाडी या ठिकाणी मस्त नियोजन केलं आहे आणि तुम्हाला तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला दाखवतो, दुर्गेश शेट पण आला आहे, बैला पण आलेत आमचे, दाखवतो तुम्हाला.
आपणच्या शुभहस्ते बोला गणपती बाप्पा
मोरया.
दुर्गा माते की. दुर्गा मातेचा देखील
मित्रांनो, भारत आला बघा इकडं.
उद्याला विसर्जन होईल. काल दुर्गा मातेचा आजच होईल, कारण का दसऱ्याच्या शुभमुहूर्तात सुंदर असा भव्य आपल्याला बिंजोरचं मैदान, ऐतिहासिक मैदान आहे. कर्जत केसरी याच मैदानावरती संपन्न झाला होता. तीन फेऱ्याचं ऐतिहासिक मैदान आणि जेव्हा जेव्हा बिंजोरचं मैदान असतं तेव्हा तेव्हा होत लागते बैलगाडा मालकांना.
हे बघा, ह्यो एक चालला
सध्या कंपल्सरी आहे, गाडी बाद दिली जाईल.
शालार एक्सप्रेस दिसणार.
आपण दादांनो फेरे आपण
विवेक कोण आहे हो? हो एक चाललाय मित्रांनो.
हेल्मेट कंपल्सरी घालावं लागेल. इकडे उपाध्यक्ष साहेब उपस्थित आहेत आणि
मित्रांनो नाव काय आहे?
हेल्मेट कंपल्सरी
संजय. संजय चाललाय मित्रांनो.
मग तुम्ही अथवा शर्यत करा.
मित्रा नाव काय? नाव
शर्यतीला आता अजिबात ऍडजस्टमेंटच नाहीये.
सोन्याला लावून.
आम्ही खालून शरद सोडूच नाहीये. सुट्टी मेकर गणेश काळजी घ्या.
सोन्या आला साहिल शेठचा.
सरदार भाऊ, आपण अजिबात गाडी सोडायचीच नाहीये. विदाउट हेल्मेटची एकही गाडी पडणार नाहीये.
इकडे एक
काय गाड्या जमलेल्या त्या जरा सहकार्य करा लवकरात लवकर. झोपा आणि पायथ्यावर चला, वाट बघू नका.
सर्जा का? 18 18 सर्जा मित्रांनो चाललाय. काकांच्या आता नियोजन बघा कसं एकदम टाईट चाललंच बघा. इकडे त्यांचे पब्लिक पूर्ण नियोजन वगैरे चाललंय. हे बघा ड्रायव्हर आले आपले, सुप्रसिद्ध असं ड्रायव्हर सुरत ड्रायव्हर गोरपेकर. मित्रांनो समोरच बघू शकता नडे एक्सप्रेस इकडे सायतन आलाय. इकडे त्यांचं नियोजन वगैरे चाललंय बघू शकता. आणि इकडे तुला एक्सप्रेस समरा ही गाडी पळणार आहे असं वाटतंय मला. पाठीमागे पण चांगले असे. मित्रांनो बघू शकता इकडे कोहिनूर आलाय कोरावले एक्सप्रेस, तिकडे छोटा रायफल आणि इकडे मोठा रायफल पण आलाय. पूर्ण धावून आणले त्यांच्या आज मैदानाला. कसं काय नियोजन बघू शकता मित्रांनो. बघू शकता वाघ्या पण आलाय आजच्या मैदानाला. फिटनेस वगैरे बघू शकता. पावसाळ्यामध्ये कसले झाले, हार वगैरे घालून आणले बैलाला वाघ्या शेठ. मित्र नाव काय बैलाचा? पिस्तूल मित्रांनो आलाय. कुठला आहे? वांगणे डोन्याचा मित्रांनो पिस्तूल आहे बघा.
असे शांत आणि संयमी सन्माननीय
मित्र नाव काय आहे? लक्ष मित्रांनो आलाय मैदानाला.
ठाणे रायगड मुंबई पालघरचे
मित्र नाव काय आहे?
यांच्या शुभहस्ते आज आपण दसऱ्याचा शुभमुहूर्त
विठ्ठल. बघू शकता मित्रांनो व्हाईट गोल विठ्ठल, चिक्याची कॉफी.
त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं
मित्र, नाव काय आहे?
मैदानाचं भूमीचं पूजन गंधर्वाचं पूजन केलेलं आपण विनंती असेल भूमीचं आपण आपण पूजन करू.
हे बघा, ह्यो एक चाललाय सगळा किंग मेकर. मित्रा, नाव काय बैलाचा? कुठला आहे?
पद्धतीनं सुंदर असा
पाल्याचा मित्रांनो बैल आलाय बघा. हे बघा, भारत चालला शिरगावकरांचा मित्रांनो.
असं साखर या भूमीला आपण घालूया.
हे बघा, इकडे एक चाललाय.
लाईव्हला पाहत असतो, ओपन करत असतो लिंक की कधी एकदाची आम्हाला लिंक येते, कारण आतुक अशी माहिती, कुठला बैल पाहिला, त्याच्यानंतर किती क्रमांकाची शर्यत आहे मैदानाचं भूमी.
मित्रांनो, समोरच बघू शकता धानिवली एक्सप्रेस शूटर आलाय, खतरनाक फिटनेस. मित्रांनो, समोरच बघू शकता एक शिंगी चंदर बालकरांचा. मित्रांनो, बघू शकता ओम पण आला इकडं. ओम. मित्रांनो, समोरच बघू शकता व्हाईट गोल्ड मुरबाड एक्सप्रेस बच्चा आलाय अड्ड्यानाच. हो बघा कसला आहे गडी यो. आज बैल आलं मित्रांनो.
आमच्या
हे बघ
श्याम.
काय वाघा. हे बघा मित्रांनो, कसे इकडं नियोजन बघा. इकडं बाबू बघा, नियोजनचा बादशाह. हे बघा, हे बघा, बारीक बिरीक पोरं आलेले. पाहिजे ड्रायव्हर चालला बघा मित्रांनो खाली.
नाही, इथला मानिवली शिरवली.
मानिवली शिरवलीचा हरण्या मित्रांनो चाललाय खाली. ह्यो एक त्यांचाच आहे,
त्यांच्याच मित्राचा.
त्यांचाच मित्र. मित्रांनो, ह्यो एक चाललाय. मित्र, नाव काय आहे? ह्यो एक चाललाय, ह्यो इकडे एक चाललाय.
चला जरा सहकार्य करा बैलगाडा मालकांना विनंती, सहकार्य करायचं आपण.
हा बा, हा एक नंदी आला,
मैदानाचं पूजन झालेलं आहे.
इथं बघ, इथं गाडी झाली ना, इथं जागा बघ.
तो साईडला आहे.
काय जागा?
हे बघा, गावठी किंग चाललाय बघा. हे बघा मित्रांनो, ह्यो एक चाललाय नंदी गरुडा.
चला मंडळाचे सदस्य आता आपण खाली चला. पूर्णच्या पूर्ण मैदान साफ केलं बघा. सुंदर अशी संकल्पना.
नाही, गब्बर नाही. ती गाडी मस्त बोलते डावी डावी नाही, डावी.
नाही, ह्यो दुश्मन पुढे आहे.
लक्षणा गाडी येते, प्रथम गाडी येते पाहिजे.
समोर प्रथम गुलालाचे मानकरी कोण? लढत झाली काटा की.
हे बघा देवगाव एक्सप्रेस आमचा बैल आला देवगाववाल्यांना. हे बघा ह्यो पण आला इकडं.
शंभू
शंभू शंभू. भरपूर असे बैल आल्यात, नावाने घेऊ शकत मित्रांनो, माहीत नाही आपल्याला काही. हो बघा.
गाडी पटकन जमवली ना मोकला.
हे बघा गाडी जमण्यासाठी हिंडतात काय. हे एक आलाय. हे इकडं गणाबाईलाच्या माल आहे. 100% 100% ग्रुपला टाकतो डायरेक्ट.
फाटली फाटली.
बाबा कैची बघ ती. तर मित्रांनो आता आलोय सुट्टीला. हे बघा पाठीमागून बैल आहे तिकडं बघू शकता. नाही इकडं सैताना सम्रा आहे
चल तू तिला लाग.
इकडं. तर मित्रांनो आलोय आता सुट्टीला. हे बघा किती पब्लिक आहे, जाम पब्लिक. इकडं आमची गाडी आहे, इकडं बैल हे पब्लिक.
खालच्यात किती सोडून गेली गाडी.
अरे सम्रा.